धडा सातवा, उर्वरित भाग. संताजी महाराष्ट्रात. राजाराम महाराजांनी संताजीस सेनापतिपदावरून दूर केले असले तरी त्याच्याजवळ मोठी फौज होती. 11 जुलै 1693 रोजी कारवारकर इंग्रज आपल्या पत्रात नोंद करतात, 20,000 घोडदळानिशी संताजी घोरपडे म्हणजे दक्षिणेतील मोगल मराठा संघर्षातील मोठे शक्तिस्थान होते. अशा फौजेनिशी संताजी जिथे जाईल तिथे मराठ्यांचा अंमल प्रस्थापित होणार होता. सन 1693च्या दसऱ्याच्या सुमारास संताजी साताऱ्याच्या प्रदेशात होता. संभाजी महाराजांच्या हत्येनंतर निर्माण झालेल्या असाधारण परिस्थितीत हणमंतराव निंबाळकर व बहिर्जी पांढरे हे मराठे सरदार मोगलांना मिळाले होते. आता ते पुन्हा स्वराज्यात येऊन मोगलांशी लढत होते. मोघल सरदार हिम्मतखान हा हणमंतरावांच्या पाठलागावर होता. पण मार्गातच त्यास संताजी हा भोपाळगडाच्या परिसरात असल्याची बातमी लागली. तेव्हा हणमंतरावांचा पाठलाग अर्ध्यावरच सोडून खान भोपाळगडाकडे निघाला. पण खान भोपाळगडास पोहोचण्यापूर्वी दुसरा मोगल सरदार नजीबखान बहादूर याच्याशी संताजीची लढाई घडून आली. संताजी व हिम्मतखानाच्या पाटशिवनीच्या लढाया. या लढाईनंतर बहुधा नजीबखान निघून गेला असावा, पण तोपर्यंत हिम्मतखान तेथे येऊन पोहोचला. संताजीस ही बातमी समजल्यावर तो हिम्मतखानावर घसरला. मानगाव या गावाजवळ त्याने खानाच्या सैन्यास सर्व बाजूंनी घेरले. खान मोठ्या अडचणीत सापडला, पण त्याच्या सुदैवाने याच वेळी हमीदुद्दीन खान व ख्वाजाखान हे दोन मोगल सरदार त्याच्या मदतीस धावले. मोगली लष्कराची संख्या जास्त असल्याचे पाहताच संताजीने आपली योजना बदलली आणि लढाई सोडून देऊन पळ काढावयास सुरुवात केली. तेव्हा तिन्ही खान संताजीचा पाठलाग करू लागले. विक्रमहळ्ळी या ठिकाणी उभयपक्षी लढाई घडून आली. 19 नोव्हेंबर 1693चे मोगल दरबाराचे बातमीपत्र म्हणते, हिम्मतखान बहादूर, हमीदुद्दीन खान व ख्वाजाखान यांच्याकडून पुढीलप्रमाणे अर्ज आला. विक्रमहल्लीजवळ संताजीबरोबर युद्ध झाले. गोकुळ, अंजणा वगैरे बेरड आणि संताजीबरोबरची 300 माणसे ठार झाली. 300 घोडी, निशाण, नगारे आमच्या हाती आले. आमची अनेक माणसे ठार किंवा जखमी झाली. मराठ्यांचा आम्ही पाठलाग केला. अर्ज वाचून बादशहा म्हणाले, मीठ खाल्ल्याचे सार्थक झाले, शाब्बास. मोगलांच्या दुर्दैवाने आता या तिन्ही खानांत भांडण सुरू झाले. परिणामी संताजीचा पाठलाग करण्याऐवजी हमीदुद्दीन खान व ख्वाजाखान गुलबर्ग्याकडे गेले.
हिम्मतखानाने मात्र संताजीचा पाठलाग चालूच ठेवला. यावेळी संताजीच्या फौजेत अमृतराव निंबाळकर हा मोठा सरदार होता. 21 नोव्हेंबर 1693चे मोगल दरबाराचे बातमीपत्र म्हणते की संताजीने अमृतरावाकडे 4000 स्वार देऊन वऱ्हाडकडे पाठविले आणि तो स्वतः 6000 स्वार घेऊन मालखेडला पोहोचला. मालखेड हे ठिकाण उत्तर कर्नाटकातील असून सागरपासून ईशान्येस 45 मैलांवर आहे. त्यावेळी या ठिकाणास मोठे महत्त्व होते. ते गोवळकोंडा प्रदेशाचे प्रवेशद्वारच समजले जाई. बादशहास जेव्हा ही बातमी समजली तेव्हा त्याने हमीदुद्दीन खान व ख्वाजाखान यांना वऱ्हाडात जाऊन अमृतरावाचा पाठलाग करावा असा हुकूम केला आणि संताजीच्या पारिपत्यासाठी त्याने लष्करखान या सरदारास आपल्या बाजूने पाठविले. हिम्मतखान हा संताजीच्या पाठलागावर होताच. त्यास मिळून साहाय्य करण्याचा हुकूम नांदेडचा सुभेदार अब्दुल्लाखान याजकडे धाडण्यात आला. संताजीविरुद्ध दाखविलेल्या हिम्मतखानाच्या मर्दुमकीचे कौतुक म्हणून त्यास बादशहाने खलितीची वस्त्रे आणि फरमान पाठविले. संताजी उत्तर कर्नाटकातील प्रदेशातून ठिकठिकाणी चौथाई वसूल करीत होता. मालखेडला पोहोचल्यावर त्याने तेथील देशमुख देशपांड्यांकडून 7000 होन चौथाईची मागणी केली. पण ही चौथाई वसूल होण्यापूर्वीच हिम्मतखान पाठलाग करीत तिथे पोहोचला. तेव्हा संताजीने आपल्या फौजेसह प्रथम बेरडांच्या मुलखात व नंतर तिथून हैदराबादच्या दिशेने कूच केले. खान त्याच्या पाठलागावर असणारच. तेव्हा संताजीने त्यास हुलकावणी देऊन तो पुन्हा मालखेडच्या परिसरात आला. मालखेडच्या अलूरच्या गढीत त्याने मुक्काम केला असता हिम्मतखानाने त्यास गाठले आणि गढीस वेढा दिला. 30 नोव्हेंबर 1693चे बातमीपत्र म्हणते, हिम्मतखान बहादूर याजकडून पुढील बातमी कळाली की हिम्मतखान व सय्यद अब्दुल्लाखान यांनी संताजीला चित्तापूरजवळच्या अलूरच्या गढीत कोंडले असून किल्ल्याला वेढा घातला आहे. संताजीला आम्ही बाहेर पडू देणार नाही अशा अर्थाचे मुचलके तिकडील जमीनदारांकडून घेण्यात आले आहेत. मोगल सेनानींकडून वेढला जाऊन सहजासहजी सापडणाऱ्या सेनानींपैकी संताजी नव्हता. वेढा घालून बसलेल्या मोगलांच्या हातावर तुरी देऊन संताजी गढीतून सहजी निसटून गेला. संताजीच्या वरील सर्व धावपळीच्या लढायांचा वृत्तांत मोगल दरबाराच्या बातमीपत्रांवरच आधारित आहे. ही बातमीपत्रे एकांगी असण्याचीही शक्यता आहे. अनेक प्रसंगी संताजीच्या गनिमी युद्धाच्या पद्धतीमधील माघार हा त्याचा पराभव म्हणूनच मोगल बातमीदार हजारांची फौज नोंदवताना दिसतो. दुसरे असे की संताजीजवळ यावेळी 20-25 हजारांची फौज असावी, पण ती अनेक तुकड्यांत विभागली गेली असावी. म्हणूनच मोगलांच्या बातमीपत्रांत तो 5-6 हजार फौजेनिशी वावरताना दिसतो. एकाच वेळी 20-25 हजार फौज रणांगणावर आणून शत्रूशी सरळ सामना करण्याची संताजीची रणनीती नव्हती. मोगली बातमीपत्रांतून आणखी एक महत्त्वाची गोष्ट दिसून येते, ती म्हणजे शत्रूच्या प्रदेशात चौथाई वसूल करून आपल्या फौजेचा खर्च वरच्यावर काढण्याच्या पद्धतीचा अवलंब आता सरसहा केला जात होता. संताजी, धनाजी अथवा अमृतराव यांच्या वऱ्हाड, गोवळकोंडा इत्यादी दूरच्या प्रदेशातील मोहिमांना जिंजीतून राजाराम महाराजांनी अथवा पन्हाळ्यातून रामचंद्रपंताने पैसा पुरविणे ही गोष्ट अशक्य होती. अशा परिस्थितीत चौथाईची पद्धत म्हणजे मराठे लष्करास वरदान ठरल्यास नवल नव्हते. जिंजीच्या अर्ध्या वाटेवरून परत. हिम्मतखानाशी पाठीशी घेऊन संताजी धावपळीच्या लढाया करीत असता नोव्हेंबर-डिसेंबर 1693च्या सुमारास तो तसाच दक्षिणेत गेल्याचा एक पुरावा हाती येतो. 17 एप्रिल 1694 रोजी राजाराम महाराजांनी महाराष्ट्रातील चांदजीराव पाटणकर या मराठा सरदारास लिहिलेल्या एका पत्रात "यैशास राजश्री संताजी घोरपडे सेनापती पहिले पाल्यापावेता इकडे यावयास आले होते ते माघारे गेले" असा एक उल्लेख आहे. संताजी जिंजीकडे जात असता अर्ध्या वाटेवरून का परत आला हे समजत नाही. कदाचित अद्यापि त्याचा रुसवा गेला नसावा. पुढे हा रुसवा काढून त्याची धनाजीशी दिलजमाई करण्यासाठी राजाराम महाराजांनी आपला खास दूत महाराष्ट्रात पाठविला. त्याचा वृत्तांत पुढे येईलच. जिंजीच्या वेढ्याचे जुल्फिकारखानाचे नाटक. संताजी असा मोगलांशी धामधुमीच्या लढाया करीत असता तिकडे जिंजीच्या परिसरात कशा घटना घडत होत्या हे पाहणे प्रस्तुत होईल. जिंजीच्या वेढ्यात जुल्फिकारखानास साहाय्य होईल म्हणून बादशहाने वजीर असदखान व शहाजादा कामबख्शखान यांना पाठविले होते. पण या बड्या मंडळींच्या अंतस्थ कलहामुळे मोगली लष्कराचा जिंजीपुढे कार्यनाश घडून येऊन नामुष्की मात्र पदरात पडली. अशा परिस्थितीत बादशहाने असदखान व कामबख्श या दोघांनाही जिंजीपुढून निघून येण्याचा हुकूम केला. त्याप्रमाणे ते दोघेही निघाले. बादशाही हुकुमाप्रमाणे असदखान उत्तर कर्नाटकातील सागर या ठिकाणी थांबला, तर कामबख्श दरबारात येऊन बादशहास भेटला. असदखानासंबंधी बऱ्याच तक्रारी कामबख्शने बादशहास सांगितल्या, पण बादशहाने त्या फारशा मनावर घेतल्या नाहीत. असदखानावर पूर्वीप्रमाणेच बादशाही कृपा राहिली. दरम्यान जिंजीस पुन्हा वेढा घालावा व हल्ला करून ती काबीज करावी म्हणून बादशहाने जुल्फिकारखानास हुकूम केला.
ऑक्टोबर 1693 मध्ये खानाने वांदिवॉशचा तळ सोडला व तो वेढा घालण्याच्या इराद्याने जिंजीपुढे येऊन दाखल झाला. 24 ऑक्टोबर 1693 रोजी मद्रासकर इंग्रज लिहितात की जुल्फिकार खान जिंजीपुढे आला असून बहिर्जी व याचप्पा नाईक यांच्या सोडून जाण्यामुळे राजारामाची अवस्था नाजूक बनली आहे. तसेच खानाने जर किल्ला घेण्याचे मनापासून प्रयत्न केले तर तो किल्ला अल्पावकाशात तो घेऊ शकेल. पण असे दिसते की हल्ला करून किल्ला जिंकण्याचे खानाने मनावर घेतले नव्हते. म्हणूनच फेब्रुवारी 1694 पर्यंत तो जिंजीपुढे वेढ्याचे नाटक करीत राहिला आणि मग तंजावरच्या शहाजी महाराजांना शिक्षा करण्याच्या इराद्याने मोहिमेवर निघाला. जिंजीला तंजावरकडून जी मदत मिळत होती ती बंद पडल्याशिवाय जिंजीमधील शिबंदी जेर होणार नाही असा त्याने पुकारा केला असावा. खानाच्या लष्करात यावेळी याचप्पा नाईक व त्रिचन्नापल्लीचा नायक हे येऊन मिळाले होते. मद्रास किनारपट्टीवर अनेक ठाणी व किल्ले जिंकून घेऊन जुल्फिकार खानाने मार्च 1694 मध्ये खुद्द तंजावरवरच हल्ला चढविला. यावेळी जिंजीमधील राजाराम महाराजांनी बहिर्जी घोरपड्यास तंजावरच्या मदतीसाठी ससैन्य पाठविल्याचे आपण पाहिले आहे. पुढे मोगली लष्करापुढे निरुपाय होऊन तंजावर शरण गेले. काही किल्ले व लष्करी चाकरीची अट स्वीकारून शहाजी महाराजांनी वेळ निभावून नेली. तंजावरची मोहीम आटोपल्यावर आता जुल्फिकार खान जिंजीस पुनरपि वेढा देणार हे निश्चित होते. तसा वेढा दिल्याशिवाय त्यास काही गत्यंतरही नव्हते. त्याप्रमाणे खान आपल्या लष्करासह प्रथम जिंजीच्या दक्षिणेस असणाऱ्या वेटावलमच्या जंगली प्रदेशात आला. या प्रदेशातूनच बाहेरची रसद किल्ल्यात पोहोचवली जात होती. आता खानाने स्थानिक पाळेगारांच्या मदतीने जंगलातील मार्गांवर मोगली ठाणी स्थापन केली. मराठ्यांनी यापूर्वीच आपली ठाणी टाकून किल्ल्याचा आश्रय घेतला होता. आता खानाने पुढे सरकून किल्ल्यास वेढा देण्याचे कार्य सुरू केले. जिंजीत राजाराम महाराजांची बिकट अवस्था. यावेळी जिंजीत राजाराम महाराजांजवळ एकच पराक्रमी सेनानी होता, तो म्हणजे बहिर्जी घोरपडे. त्याच्या मर्दुमकीबद्दल महाराजांना मोठा विश्वास होता. पण जिंजीच्या आसमंतातील सर्व ठाणी मोगलांनी जिंकून घेऊन किल्ल्याची पूर्ण नाकेबंदी केली असता आपण बहिर्जीच्या साहाय्याने किती काळ किल्ला लढवू शकू याबद्दल त्यांचे मन साशंक होते. अशा परिस्थितीत जिंजीचा वेढा उठवून लावण्यासाठी महाराष्ट्रातून संताजी धनाजीच्या फौजा येणे आवश्यक होते. संताजी तर अजूनही रुसव्यातच होता, पण त्याने व धनाजीने तातडीने आपल्या फौजेसह कर्नाटकात यावे म्हणून राजाराम महाराजांनी तातडीने आज्ञापत्र पाठविले. इतर सरदारांनीही अशीच पत्रे पत्रे गेली. इतर सरदारांनाही अशीच पत्रे गेली. अशा पत्रांपैकी मुधोजी नाईक निंबाळकरला आलेले एक पत्र उपलब्ध आहे. त्यावरून राजाराम महाराजांनी जिंजीमध्ये परिस्थिती किती बिकट झाली होती याची कल्पना येते. महाराष्ट्रातून संताजी धनाजीच्या फौजा महिन्याभरात जिंजीकडे जाऊ शकल्या नाहीत. तसेच राजाराम महाराजांनी भीती व्यक्त केल्यामुळे जिंजी किल्लाही मोगलांच्या ताब्यात गेला नाही. त्याचे कारण महाराज आणि जुल्फिकार खान यांच्यात ठरलेले गुप्त राजकारण हेच होते. पण या राजकारणाची 100% खात्री महाराजांना वाटत नसावी, म्हणून प्रसंगी लष्करी तयारी असावी यासाठी त्यांनी महाराष्ट्रातून तातडीने फौजा बोलाविल्या असाव्यात. जिंजी घेण्याची सर्व प्रकारची तयारी झाली असतानाही जुल्फिकार खान हल्ला करीत नाही हे पाहून याचप्पा नायकाने खानाच्या गुप्त राजकारणाची कल्पना देणारे एक पत्र खुद्द बादशहाकडे धाडले. यात याचप्पाने म्हटले होते की आपण फक्त आपल्या सैन्यानिशी जिंजी 8 दिवसांत घेऊन दाखवू. दुर्दैवाने हे पत्र खानाच्या हाती पडले आणि याचप्पावर डाव उलटला. याचप्पाने राजाराम महाराजांशी संगनमत केल्याचा पुकारा करून खानाने त्याची त्याच्या बायका मुलांसह जिंजीच्या पायथ्याशी कत्तल केली. कर्नाटकातील पराक्रमी हिंदू सरदाराचा अशा दिशाहीन कार्यामुळे नाश झाला. यानंतर खानाने खरोखरच एक हल्ला चढविला. आपण किल्ला घेण्याचा प्रामाणिक प्रयत्न करीत आहोत अशी हवा त्यास निर्माण करायची होती. पण हा हल्लासुद्धा एक नाटकच होते. लवकरच त्याने वेढा उठवून वांदिवशकडे माघार घेतली. संताजीची महाराष्ट्रात धामधूम. कर्नाटकातून महाराष्ट्रात आल्यावर संताजी स्वस्थ बसला नव्हता हे आपण पाहिले. त्याचे मोगली शत्रूशी झुंजणे जारीच होते. सन 1694च्या सुरुवातीस त्याने महाराष्ट्रातून गोवळकोंड्याच्या प्रदेशात मोहीम काढली होती. त्याचा पाठलाग हिम्मतखान करीत होता. त्याने संताजीस गोवळकोंड्याच्या प्रदेशात बेहराम येथे गाठले. उभयपक्षी लढाई घडून आली. त्यात खान विजयी झाल्याचे मोगली बातमीपत्र सांगते. यावेळी बहिर्जी पांढरे हा सरदार मराठ्यांकडून पुन्हा मोगलांकडे गेल्याचे दिसून येते. त्यांनी मोठी बहादुरी केल्याचे नमूद आहे. गोवळकोंडा प्रदेशात धामधूम माजवून परत येत असता संताजीस बातमी लागली की औरंगाबादेहून गलगला येथील बादशाही छावणीकडे छत्रसाल राठोड या मोगल सरदाराच्या देखरेखीखाली 9 मोठ्या तोफा नेल्या जात आहेत. संताजीने तोफा घेऊन जाणाऱ्या लष्करी तुकडीवर मालकूर येथे हल्ला चढविला. 9 तोफांची रसद लुटली जाणार एवढ्यात मतलबखान हा दुसरा मोगल सरदार छत्रसालाच्या साहाय्याने धावून आला. तेव्हा लढाई अर्धवट सोडून संताजीने सातारा प्रदेशातील महादेव डोंगराकडे प्रयाण केले. विठ्ठल निळकंठची शिष्टाई, संताजी धनाजीची दिलजमाई.
धनाजीही या सुमारास सातारा भागातच होता. त्याच्या आणि संताजीच्या दरम्यान निर्माण झालेला तणाव छत्रपतींसह सर्वांनाच अस्वस्थ करणारा होता. म्हणून संताजीसारखा अप्रतिम मोहरा दीर्घकाल रुसव्यात राहणे ही राजाच्या हिताची गोष्ट नव्हती. हे जाणून राजाराम महाराजांनी आपला खास दूत विठ्ठल निळकंठ यास महाराष्ट्रात पाठवले. संताजीची समजूत काढून त्याची धनाजीशी दिलजमाई घडवून आणण्याचा कार्यभार विठ्ठल निळकंठावर सोपविला होता. विठ्ठल निळकंठ याने ही कामगिरी कशी पार पाडली याविषयी खुद्द राजाराम महाराजांनी चांदजीराव पाटणकर यास लिहिलेल्या मागे उल्लेखलेल्या 17 एप्रिल 1694च्या पत्रात माहिती दिली आहे. स्वामीने येथून राजश्री विठ्ठल निळकंठ पाठविले होते. त्यांच्या यांच्या भेटी झाल्या. त्या उपरी राजश्री रामचंद्रपंत रा. परशुरामपंतास सातारियासी पाठविले. त्यांनी येऊन उभयता सरदारांची ऐक्यता करून दिली आणि वैशाख माहाकारणे कर्नाटकात यावयास निर्वाह केला आहे, हे वर्तमान उभयतांनी लिहिले. अशा प्रकारे साताऱ्याच्या मुक्कामी संताजी, धनाजी, विठ्ठल निळकंठ व परशुराम त्र्यंबक या सर्वांची एक बैठक झाली. संताजीच्या मनातील सर्व समज गैरसमजांचे निराकरण करून परशुराम त्र्यंबकने उभय सेनानींची एकवाक्यता घडवून आणली. याचवेळी धनाजीकडे असलेले सेनापतिपद संताजीकडे पुन्हा सुपूर्द केले असावे. त्या उभयतांनी वैशाख महिन्यात कर्नाटकात फौजा घेऊन जाण्याचा निश्चय करून तशी पत्रेही जिंजीकडे रवाना केली. उपर्युक्त पत्र एप्रिल 1694 मधील आहे. तत्पूर्वी एक दीड महिना म्हणजे फेब्रुवारी मार्च 1694 मध्ये ही दिलजमाईची घटना घडून आलेली आहे. जिंजी येथे राजाराम महाराजांशी संताजीचा बिघाड होण्यास संताजी धनाजी यांच्यामधील स्पर्धा कारणीभूत असावी, असा एकूण इत्यर्थ विठ्ठल निळकंठाच्या शिष्टाईच्या प्रकारातून दिसून येतो. याच सुमारास कर्नाटकात जिंजी येथे संताजीचा बंधू बहिर्जी याचेही राजाराम महाराजांनी समाधान करून त्यास जिंजीत हुजूर आणून सेवेत घेतले, ही गोष्ट ध्यानात घेण्यासारखी आहे.
संताजी उत्तर कर्नाटकात मोहिमेवर. लवकरच संताजी आपली फौज घेऊन शत्रूच्या मुलखातील स्वारीवर निघालेला दिसतो. मोगली बातमीपत्रात मे 1694च्या अखेरीस एक नोंद संताजी उत्तर कर्नाटकाच्या प्रदेशात दाखल झाल्याची माहिती देते. हरकाऱ्यांच्या तोंडून कळाले की संताजी हा 6000 स्वार व 7000 पायदळ असे सैन्य घेऊन शव्वाल महिन्याच्या 14 तारखेस नरगुंदकडे पश्चिमेस रवाना झाला.
काही दिवस संताजी उत्तर कर्नाटकातच मोहिमेवर दिसतो. आपल्या फौजेच्या अनेक तुकड्या करून त्याने त्या प्रदेशात मोठी धामधूम माजवली. मोगली बातमीपत्रात 18 जूनच्या सुमाराची यासंदर्भातील इंडीचा ठाणेदार यादगार बेग याची एक अर्जी सापडते. यादगार बेग त्यात लिहितो, संता याचे 1000 स्वार हे या प्रांतात संचार करीत आहेत. माझ्याजवळ फार थोडे सैन्य आहे. त्यांनी हल्ला केला तर मी प्राणास मुकेन. बादशहांनी आज्ञा केली की त्याच्या सेवेचा मुजरा झाला. यानंतर त्यांनी बक्षी उलमक बहरामखान याला आज्ञा केली की यादगार बेगकडे 250 स्वार नेमा आणि 300चा मनसबदार तैनात करा. त्याने जाऊन यादगार बेगचे साहाय्य करून यावे. गनिम सापडला तर त्याचा मोड करावा. पण बादशहाने यादगार बेगच्या साहाय्यास तैनात केलेले सैन्य इंडीकडे रवाना झाले नसावे, कारण लगेच दुसरे दिवशीचे बातमीपत्र सांगते की संताजी हा भोपाळगडाहून महादेवाच्या डोंगराकडे रवाना झाला आहे. याचा अर्थ असा की इंडीच्या ठाणेदाराची मदतीची अर्जी दरबारात पोहोचण्याच्या वेळी संताजीने इंडीचा परिसर सोडून भूपालगडाकडे कूच केले होते आणि तेथूनही तो महादेवाच्या डोंगराकडे परतला होता. यावरून संताजीच्या लष्कराच्या हालचाली किती विलक्षण वेगाने होत असत याची थोडीफार कल्पना आपणास येते.